पावसाळी अधिवेशनाचा आज चौथा दिवस. फेक नरेटिव्ह करणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करणार, देवेंद्र फडणवीसांची घोषणा. उसनवार पैशाच्या वादातून मित्रांमध्ये गोळीबार. नाशिक रोड भागात दहशत. चौघांचा शस्त्राने हल्ला, प्रत्युत्तर दाखल गोळीबार. एकेरी मार्ग नावालाच, विरुद्ध दिशेने वाहतुकीमुळे महिनाभरात एकोणतीस अपघात. पोलीस उपस्थित नसल्याने वाढते बेशिस्त. पर्यटकांच्या सुरक्षेसाठी कोणते पाऊल उचलले? नाना पटोले यांचे सरकारला सवाल. पवईच्या जयभीम नगर प्रकरणात सरकार गंभीर नसल्याचा केला दावा. या महिन्यात बारा दिवस बँका बंद राहणार. चार रविवार आणि दोन शनिवार व्यतिरिक्त सहा दिवस वेगवेगळ्या ठिकाणी कोणतेही काम होणार नाही. आज सोन्या चांदीच्या दरात घसरण. दहा ग्रॅम सोने एकाहत्तर हजार सहाशे सव्वीसवर आले. चांदी रुपये अठ्ठ्याऐंशी हजाराच्या खाली आली. एकाच घरात पाच जणांचे मृतदेह गळफास घेतल्याच्या स्थितीत आढळले. मध्य प्रदेशातील भयंकर घटना. पंकजा मुंडे, परिणय फुके यांची विधान परिषदेवर वर्णी. सदाभाऊ खोत, टिळेकर, गोरखे यांचाही समावेश. बीजेपीची यादी जाहीर. तूप लावून चमचेगिरी करण्याचा प्रकार. सभागृहात टीम इंडियाऐवजी बीजेपी नेत्यांचा अभिनंदनाचा प्रस्ताव, अंबादास दानवे यांचा आरोप. महिलांवर बोलू नका, अन्यथा तुमच्या मिशा कापू, सोलापूरच्या महिला संघटनेचा संभाजी भिडेंवर पलटवार, धोतरावर बोलण्याचा केला इशारा. विधानपरिषदेमध्ये गाजला चारा छावणीचा विषय. धोरण म्हणून राज्य सरकार काय निर्णय घेणार, आमदारांनी उपस्थित केला प्रश्न. विधानपरिषदेमध्ये गाजला चारा छावणीचा विषय. धोरण म्हणून राज्य सरकार काय निर्णय घेणार, आमदारांनी उपस्थित केला प्रश्न. बबन गीतेंच्या पाठीशी शरद पवार गट. जितेंद्र आव्हाड म्हणाले, बोगस बूथ शोधले, विधानसभेत अडचण नको म्हणून त्यांना अडकवण्याचा डाव. राहुल गांधींचे संसदेत नव्वद मिनिटं भाषण. हिंदू, अग्निवीर, शेतकरी, मणिपूर, नीटवर बोलले. मोदींनी दोन वेळा, शहा, राजनाथ यांनी तीन वेळा उभे राहून टोकले. भुशी डॅमची दुर्घटना, प्रशासनाला मुख्यमंत्र्यांचे आदेश. लोणावळ्यात सायंकाळी सहा वाजेनंतर पर्यटकांना नो एंट्री, नियमावली नवीन लागू होणार.
दुधाला किमान चाळीस रुपये भाव द्या, दूध आंदोलन तापले, उत्पादकांच्या संतापाचा कडेलोट, सांगलीत दुधाने घातला मंत्रालयाच्या प्रतिमेला अभिषेक. मी बोललो ते बोललो, मी कोणाला घाबरत नाही. प्रसाद लाड मला काय हिंदुत्व शिकवणार, माझा तोल सुटलेला नाही, अंबादास दानवे. मोदीजी लिहून घ्या, गुजरातमध्ये तुम्हाला हरवणार, राहुल गांधींचं भर सभागृहात पंतप्रधानांना आव्हान. सामाजिक कार्यकर्त्या मेधा पाटकर यांना पाच महिन्यांचा कारावास, चोवीस वर्षांपूर्वीच्या खटल्यात सुनावली शिक्षा. सांगलीच्या कडेगावमध्ये गॅस्ट्रोची साथ, छत्तीस जणांना गॅस्ट्रोची लागण, रुग्णालयात उपचार सुरू.